आता बातम्या पाहूया विस्ताराने. बातमी आहे पुण्यामधून. पुण्यातील अनेक गृहसंकुलात पाणी शिरलेलं आहे. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस होतोय. रात्रभर तुफान पाऊस झालेला आहे. सकाळी सुद्धा पावसाची संततधार ही पुण्यामध्ये कायम आहे. त्यामुळे सर्व शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पुण्यामध्ये तुफान पाऊस होतोय, शाळा बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय. सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी उपमुख्यमंत्री हे आपल्या कार्यालयामधून संपूर्ण परिस्थितीचा, राज्यभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा घेत आहेत. हवामान विभागाकडून आता ठिकठिकाणी सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय. पुण्यामध्ये रात्रभर तुफान पाऊस झालेला आहे. सकाळी सुद्धा पावसाची संततधार ही कायम आहे. त्यामुळे सखल भागांमध्ये आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. वाहतुकीवरती सुद्धा याचा परिणाम झालेला पाहायला मिळतोय. रस्ते वाहतूक संथ गतीनं सुरू आहेत. काही महामार्ग हे वगळण्यात आलेले आहेत. अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचल्यामुळे आता पर्यायी मार्ग निवडण्यासाठी प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. गरज असल्यास घराबाहेर पडा असं आवाहन आता वारंवार प्रशासनाकडून करण्यात येत आहे. पुण्यामध्ये रात्रभर तुफान पाऊस झालेला आहे. सकाळी सुद्धा मुसळधार पाऊस हा सुरू आहे. त्यामुळे मंदिरांमध्ये, घरांमध्ये पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपण एक या ठिकाणी कंपनी पाहतोय, या ठिकाणी सुद्धा पाणी भरलेलं पाहतोय. मोठं नुकसान या ठिकाणी नागरिकांचं झालेलं आहे. शाळांना या ठिकाणी सुट्टी देण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर रोहन, पुण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. रात्रभर तुफान पाऊस झाला. आज सुद्धा, आता सुद्धा संततधार पाऊस आहे. शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. काही ठिकाणी, ज्या ठिकाणी सखल भाग आहे त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, त्या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे. काय अधिकची माहिती?
नीलम, अगदी बरोबर आहे. कारण का खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो रात्री अचानकपणे केला गेला, अशा प्रकारचं म्हणणं जे आहे ते या सगळ्या रहिवाशांचं आहे. कारण का ज्यावेळेस 3:30 वाजताचा शेवटचा मेसेज ज्यावेळेस आलेला होता त्यावेळेस 40,000 क्युसेकचा होता, परंतु 40,000 क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग जो आहे तो झालेला पाहायला मिळतोय. आणि त्यामुळे जे आहे ते पुण्यातील पुलाची वाडी असेल किंवा सिंहगड रोडवरच्या 4-5 मोठ्या सोसायटी असतील, या सोसायटीमध्ये जवळपास पाणी जे आहे ते कमरेच्या वरतीपर्यंत साचलेलं पाहायला मिळालं. अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये दैना जी आहे ती या सगळ्या रहिवासी नागरिकांची झालेली पाहायला मिळाली होती. आता देखील आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते पुण्यातील विविध भागामध्ये जे आहे ते पाणी साठलेलं आहे. आपण आता पुलाची वाडी परिसरामध्ये आहोत आणि आपण आता जाऊन पाहूया की कशा प्रकारे जे आहे ते या सगळ्या भागामध्ये साठलेलं आहे. कारण का जोपर्यंत आपण त्या ठिकाणी जाऊन पाहत नाही तोपर्यंत तिथल्या एक
रोहन, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाही, काही तांत्रिक अडचणी येत आहेत. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्याला त्या ठिकाणी परिस्थितीचा आढावा सांगत होते. पुण्यामध्ये तुफान पाऊस होतोय, शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. अनेक ठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचलंय. हवामान विभागाकडून आता सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय. पुण्यातील कोणत्या गृहसंकुलात पाणी शिरलं आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. द्वारका, जलपूजन, शारदा सरोवर आणि श्याम सुंदर या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. पुण्यामध्ये रात्रभर तुफान पाऊस झालाय, सकाळी सुद्धा पाऊस होतोय.
प्री कॅचमेंटमध्ये देखील खूप पाऊस असल्या कारणानं पुण्यामधील Pune शहरातील काही भाग, विशेषतः सिंहगड रोड, बावधन या परिसरामध्ये जो सखल भाग आहे तिथं पाणी शिरण्याची शक्यता आहे. आणि या पार्श्वभूमीवर आम्ही जिल्हा प्रशासनानं खेड, जुन्नर, आंबेगाव येथील घाटमाथ्यावरील जी गावं आहेत त्या गावातील शाळा, मावळ, मुळशी, भोरवेल्ला, खडकवासला, Pune शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामधील सर्व शाळांना आम्ही सुट्टी जाहीर केलेली आहे.
आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय घरांमध्ये आता पाणी शिरलेलं पाहायला मिळतंय, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
अगदी खरं तर मी आता तिसऱ्या चौथ्या पायरीवरती आहे आणि अजून देखील खाली 4 पायऱ्या आहेत आणि त्यानंतर हे सगळं जे आहे ते सोसायटीचं पार्किंग आहे किंवा वरती रहिवासी नागरिक राहतात आणि खाली गोडाऊन आहे एका कंपनीचं, त्या ठिकाणी सगळं सामान जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळते आणि हे सगळं सामान या सगळ्या लोकांकडून जे आहे ते बाहेर काढलं, तुम्ही बाहेर काढा, ते तुमचं काम चालू राहू द्या. हे सगळं काम जे आहे ते सध्या या लोकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये केलं जात आहे, कारण का प्रचंड नुकसान जे आहे ते या सगळ्याच्यामुळे झालेलं पाहायला मिळतंय. कारण का हे लोक अगदी आता हा मुलगा पाहिला आपण तर हा अक्षरशः बुडालेला पाहायला मिळतोय, अगदी कमरेच्या वरती छातीपर्यंत जे आहे ते या ज्या पाणी पोहोचलेलं पाहायला मिळतंय आणि अशा परिस्थितीमध्ये हे सगळं सामान जे आहे ते सध्या बाहेर काढलं जातंय. कारण का सांगितलं जातं या लोकांकडून की कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालेलं आहे, कारण का इथपर्यंत पाणी येण्याची वेळ जी आहे ती कधी आलीच नव्हती. आपण जर माझ्या उजव्या बाजूला पाहिलं तर झेड ब्रिजचा परिसर आहे.
रोहन, अचानक इतकं पाणी कसं काय आलं, त्या संदर्भात काय माहिती?
खडकवासल्या धरणामधून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो करण्यात आलेला होता आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग झाल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी येण्याची ही 4-5 वर्षातील पहिलीच घटना जी आहे ती पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर हा खांब पाहायला मिळतोय की गाड्या पाहायला मिळत आहे की जड वाहनं येऊ नयेत म्हणून हा खांब लावला जातो, परंतु तो खांब जो आहे तो अर्ध्यापेक्षा जास्त बुडलेला पाहायला मिळतोय. झेड ब्रिजचा हा सगळा परिसर आहे. झेड ब्रिजच्या परिसरातून या ठिकाणी जे आहे ते नागरिक जातात आणि त्या माध्यमातून जे आहे ते आपण पाहिलं तर झेड ब्रिजच्या जवळपास पाणी पोहोचलेलं पाहायला मिळतंय. अनेक गाड्या ज्या आहेत त्या गाड्या देखील आपल्याला पूर्णतः बुडालेल्या पाहायला मिळतात, कारण का नदीपात्राच्या खूप वरती या गाड्या लावलेल्या आहेत की पाणी जरी आलं नदीला, पूर जरी आला तरी गाड्या आपल्या सेफ राहतील या भावनेने.
रोहन, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील गृहसंकुलात सुद्धा पाणी शिरलेलं आहे. द्वारका, जलपूजन, त्याचप्रमाणे शारदा सरोवर, श्यामसुंदर या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, पाणी भरलेलं आहे. या ठिकाणी बचाव पथक त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे. अशाच रीतीचं पाणी प्रत्येक घरामध्ये गेलेलं पाहायला मिळतंय. म्हणजे या बाजूला, या पलीकडच्या बाजूला देखील मोठ्या प्रमाणामध्ये गृहवस्ती आहे, त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जे आहे ते पाहायला मिळते आणि त्या नागरिकांची देखील त्यांचं त्यांचं सामान असेल, त्यांच्या त्यांच्या वस्तू असेल या बाहेर काढण्यासाठीची मोहीम जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. या अशी जशी मोहीम आता पाहायला मिळते तशीच प्रकारची मोहीम सिंहगड रस्त्यावरती देखील चालू आहे. सिंहगड रस्त्यावरती जवळपास 4-5 सोसायटी आहेत, त्या 4-5 सोसायटीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरल्याच्या घटना घडलेल्या होत्या. तरीही आपण जे आता परिसरामध्ये आहोत, डेक्कनची पुलाची वाडी परिसरामध्ये, त्या ठिकाणी छोटी छोटी घरं आहेत, छोटी छोटी गरीब लोकांची घरं जी आहेत ती या सगळ्या पुलाच्या वाडीच्या परिसरामध्ये आहेत. अगदी 10 बाय 10च्या नागरिकांच्या खोल्या ज्या आहेत ते या ठिकाणी असलेल्या पाहायला मिळतात. त्यामुळे त्या नागरिकांची खूप मोठी तारांबळ जी आहे ती पहाटे 3 वाजल्यापासून झालेली पाहायला मिळाली. अगदी पहाटे 3 वाजल्यापासून जसं पाण्याचा प्रवाह वाढत गेला, घरामध्ये पाणी आल्यानंतर नागरिकांना कळालं की नदीचं पाणी इतकं वाढलेलं आहे. त्यानंतर आपली लहान लहान मुलं असतील किंवा घरातील किमती सामान असेल, हे सगळं सामान बाहेर काढण्याची मोहीम जी आहे ती या सगळ्या घरच्यांनी स्वीकारली.
रोहन, आपल्या बाजूला जे नागरिक आहेत ते या ठिकाणी आपण पाहतोय की गोदामातलं सामान हे बाहेर काढताना पाहायला मिळत आहेत.
परंतु त्यांनी अनेकदा
एकंदरीतच किती नुकसान झालं असू शकतं? आपल्या बाजूला ते नागरिक आहेत, त्यांच्याशी काय बातचीत करू शकता का?
नागरिक आपल्या सोबत आहेत. तुमचं नेमकं कशाचं गोडाऊन या ठिकाणी होतं आणि कितीपर्यंत नुकसान झालंय, काय नेमकं घडलंय?
साहेब, माझा इथे करोडो रुपयाचा माल आहे. आता असं सांगता येणार नाही की किती रुपयाचं झालं, पण इथे लॅपटॉप, डेस्कटॉप खूप महागडे मटेरियल आहे, कॉम्प्युटर स्पेअर पार्टचे. आम्ही शर्थीचे प्रयत्न करतोय सकाळी 7 वाजेपासून, परंतु पाणी एवढं झपाट्याने वर चढलंय, समुद्रासारखी इथली परिस्थिती झाली. कुठली माहिती आम्हाला पूर्व माहिती न मिळाल्या कारणाने ही सर्व परिस्थिती झाली. जेवढे आमचे एम्प्लॉय आहेत, जिथे जिथे राहतात तिथून तिथून आता हे सर्व येऊन काम करतायत, पण काही एवढं काम करून काही प्रयत्न करून काही उपयोग होत नाहीये. सर्व मटेरियल पाण्याखाली गेलेलं आहे, तरी आम्ही काही प्रयत्न करते करतो.
किती यापूर्वी असं मागच्या वर्षी असं पाणी आलं होतं का, कधी आलं होतं का असं प्रकारचं पाणी अचानक?
जवळपास 4-5 वर्ष झाले असतील, पण एवढं पाणी कधी आलं नव्हतं. आता गोडाऊनमध्ये डोक्यापेक्षा वरती पाणी आहे इथे खाली.
याच्या अगोदर जे आलं ते पार्किंग पर्यंत आलं होतं. आम्हाला थोडी आयडिया होती, त्याप्रमाणे आम्ही 5:30-6 वाजेपासून संपर्कात होतो. महापालिकेला कॉल केला, विपत्ती व्यवस्थापनाला कॉल केला, पण त्यांनी सांगितलं की 35 क्युसेस पाणी सुटेल. त्यानुसार आम्ही धावपळ करायला लागलो, पण 35 क्युसेस पाणी एवढं कधीच येत नाही. आम्हाला जी माहिती आहे 51 ते 52 हजार क्युसेस पर्यंत पाणी आलं तर इथपर्यंत पाणी येतं, पण हे पाणीचा प्रवाह एवढा वाढला त्यामुळे आमच्या लक्षात आलं नाही. सकाळी पाण्याचा जो प्रवाह आहे, पाणी जे वाढलंय पाऊस, त्यामुळे आमच्या लक्षात आलं आणि आम्ही धावपळ इथपर्यंत धावत पळत आलो आणि आम्हाला हे लक्षात आलं की ही परिस्थिती इथे उद्भवली आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. कारण का 35,000 40,000 क्युसेक पाणी नॉर्मल आहे. म्हणजे मागच्या 4-5 वर्षामध्ये अशा प्रकारच्या घटना घडलेल्या होत्या, परंतु दुसऱ्याच दिवशी डायरेक्ट 9,000 क्युसेक वरून 35,000 एका रात्रीमध्ये क्युसेक पाणी, 40,000 क्युसेक पाणी ही कदाचित प्रथमतःच गोष्ट घडलेली पाहायला मिळते. कारण का मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जे आहे ते घाटमाथ्यावरती होतं. काल संध्याकाळी 5 वाजता ज्यावेळेस मेसेज आलेला होता, शेवटचा 6 वाजताचा मेसेज होता, तो जवळपास 7,000 क्युसेक पाण्याचा होता. कारण का सकाळी 9,000 क्युसेक सोडलं होतं, सायंकाळी 6,000 वरती आणण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर रात्री अचानक जे आहे ते पावसाचा जोर वाढल्यामुळे ते 35,000 40,000 क्युसेक पर्यंत आणि आता जर सांगितलं तर की 50,000 क्युसेक पर्यंत पाणी.
रोहन, एकंदरीत जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आता उपमुख्यमंत्री सुद्धा आता सतर्क झालेले पाहायला मिळतात. संपूर्ण या ठिकाणी कार्यालयामधून आढावा घेतात संपूर्ण परिस्थितीचा की कुठे पाणी भरलेलं आहे, कुठल्या ठिकाणी पाऊस होतोय, कुठल्या ठिकाणी सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. काही सूचना उपमुख्यमंत्र्यांनी दिल्या, त्या संदर्भात काय माहिती मिळते का?
अगदी बरोबर आहे. जसं की आज सकाळपासून सगळ्या यंत्रणा खडबडून जाग्या झाल्या आणि पुण्यामध्ये हे रौद्ररूप धारण झालं याची माहिती सगळ्यांना मिळाली. त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्याच यंत्रणा ज्या आहेत त्या सतर्क झालेल्या पाहायला मिळाल्या. अगदी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबईमध्ये जी आहे ती आपत्ती व्यवस्थापन सोबत बैठका घेतलेली आहे, चर्चा केलेली आहे. स्वतः जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यासोबत जी आहे ती अजित पवारांनी चर्चा केलेली आहे, त्यांच्याकडून माहिती मागवलेली आहे आणि या सगळ्या घडामोडींवरती त्यांचं देखील बारकाईने लक्ष असल्याची माहिती समजते. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये आत्ताच्या घडीला देखील यंत्रणा जी आहे ती पुरेशी पाहायला मिळत नाहीये. कारण का ज्या पद्धतीने मदत कार्य व्हायला हवं होतं, ज्या पद्धतीने या सगळ्याची मोहीम राबवायला घ्यायला पाहिजे होती ती राबवली पाहायला मिळत नाहीये. अगदी या रात्री नागरिकांनी ज्या गोष्टी सांगितल्या की रात्रीच्या वेळेस महानगरपालिकेला फोन केले गेले, अग्निशामक दलाला फोन केले गेले, त्यावेळेस देखील त्यांच्याकडून जसा हवा तसा प्रतिसाद जो आहे तो मिळालेला नव्हता. त्यामुळे त्यांच्यावरती हे मोठं संकट ओढवलेलं गेलं. त्याचबरोबर जर का इतकं मोठ्या प्रमाणामध्ये जर पाऊस पडेल याबाबतची शक्यता वर्तवली जात होती, खडकवासला धरणातून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सोडलं जाईल याबाबतची शक्यता वर्तवली जात होती, तर आधीच या सगळ्यांना इन्फॉर्म काय केलं गेलं नाही?
रोहन, एकंदरीतच काय वाटतं की आता कधीपर्यंत हे पाणी ओसरू शकतं?
8 वाजेपर्यंत लाईट चालू होती, आमचे वायरमन येऊन बंद केली लाईट.
आवाज.
रोहन, एकंदरीतच काय वाटतं की आता हे पाणी कधीपर्यंत ओसरू शकतं, काय वाटतं?
पाणी ओसरणं हे आता पावसावरती पूर्णपणे अवलंबून आहे. अजून देखील सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये Pune शहरात देखील पाऊस पडतोय, घाटमाथ्यावर देखील पाऊस पडतोय, त्यामुळे पाणी ओसरेल की आणखीन वेगाने पाणी विसर्ग जो आहे तो खडकवासल्यातून केला जाईल. कारण का जर का असाच पाऊस पडत राहिला तर मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग हा करावाच लागेल, अन्यथा मोठा अनर्थ होऊ शकतो. त्यामुळे या नद्यांना पाणी सोडणं या सगळ्यासाठी जे आहे ते अवलंबून असतं आणि तेच महत्वाचं असतं आणि तेच केलं जातं. सगळ्यात जास्त पाणी जे आहे ते काही 10 ते 12 वर्षांपूर्वी 90,000 क्युसेक पर्यंत सोडण्यात आलेलं होतं. त्यावेळेस देखील पूररेषेखाली हे सगळं Pune क्षेत्र गेलं होतं. 90,000 क्युसेकचा रेकॉर्ड जो आहे तो असाच जर पाऊस सुरू राहिला तर घडू शकतो, तो रेकॉर्ड मोडला जाऊ शकतो अशी देखील शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे जर का पाऊस इथून पुढे जर का थोडासा कमी नाही झाला, आजच्या दिवशी जर का कमी नाही झाला, अशाच प्रकारे जर पाऊस पडत राहिला तर निश्चितचपणाने खडकवासला धरणातून आणखी पाणी सोडलं जाऊ शकतं आणि हे पाणी अगदी डेक्कनच्या बस स्टॉप पर्यंत देखील जायला चिटकायला जाऊ शकतं. अशा प्रकारचं चित्र सध्या आता पाहायला मिळतं. कारण का जर 90,000 क्युसेक पाणी जर का खडकवासला धरणातून.
नक्कीच रोहन, या संपूर्ण घडामोडींचा, या परिस्थितीचा आपण आढावा घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.